नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग चौतीस आणि शीर्षक आहे महाबळेश्वर भ्रमंती. समर्थ भारत भ्रमण करून आल्यानंतर पहिल्यांदा महाबळेश्वरला आलेले होते आणि तिथे आल्यानंतर त्यांनी मठ कसा स्थापन केला आणि दोन शिष्य त्यांना कसे मिळाले याची माहिती आज आपण या भागामध्ये बघणार आहोत. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली समर्थ महाबळेश्वरला आले व त्यांनी आपल्या कार्याला खऱ्या अर्थाने प्रारंभ केला. आता समर्थ महाबळेश्वरला का बरे आले असतील हा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते मंडळी, की समर्थ निसर्गप्रेमी होते. नद्यांच्या उगमस्थानांचे त्यांना मोठे आकर्षण होते. त्यात महाबळेश्वर हे तर पंचगंगांचे उगमस्थान. कोणत्या पाच नद्यांचं उगमस्थान होतं ते बघा. कृष्णा, वेण्णा, कोयना, गायत्री आणि सावित्री या पाच नद्या महाबळेश्वरला एकाच डोंगरात उगम पावतात. महाबळेश्वर म्हणजे निसर्गाचा अद्भुत चमत्कारच. शिवाय अतिबळेश्वर आणि महाबळेश्वर ही शंकराची दोन जागृत स्थानं त्या ठिकाणी होती. महाबळेश्वरच्या परिसरामध्ये संचार करताना समर्थांना दोन शिष्यरत्न मिळालेली आहेत मंडळी. एकाचं नाव आहे दिवाकर देशपांडे आणि दुसरा आहे अनंत देशपांडे. हे दोघे भाऊ अतिबळेश्वर आणि महाबळेश्वर या मंदिरांचे पुजारी होते. त्यामुळे क्षेत्रावर सारेजण त्यांना दिवाकर भट आणि अनंत भट या नावाने हाक मारीत. पुढे समर्थ संप्रदायात आल्यावर त्यांना गोसावी ही उपाधी मिळाली. त्यात अनंत भट हे उत्तम कवी असल्यामुळे लोक त्यांना अनंत कवी म्हणू लागले. दिवाकर भट हे अत्यंत हुशार आणि व्यवहारदक्ष होते. स्वतः समर्थ दिवाकरांबद्दल म्हणतात, दिवाकर म्हणजे दुराखी मोहरा. हा महाबळेश्वर आहे, त्याची बुद्धीही महाबळ आहे. राजद्वारी कित्येक प्रसंगी पाठवण्यासाठी अगदी योग्य आहे. त्याचे हाती राजगृहीचा कार्यभाग संपादून घेणे उचित आहे. म्हणजे खुद्द अशी स्तुती केलेली आहे समर्थांनी दिवाकर स्वामी जे आहेत त्यांची. आता समर्थांनी अजून काय केलं महाबळेश्वरमध्ये बघा. समर्थांनी महाबळेश्वरच्या पंचगंगांच्या उगमस्थानी डोक्यावर मारुतीची स्थापना करून मठ उभारला व दिवाकरांना तेथील मठपती केले.
ह्या गोष्टीचं महत्त्व किती आहे माहिती आहे का आपल्याला मंडळी? महाबळेश्वर ही अत्यंत मोक्याची जागा आहे बरं का. आणि महाबळेश्वरच्या समर्थ मठापासून प्रतापगड दिसतो. तसेच दुर्बिणीच्या सहाय्याने प्रतापगडच्या व आसपासच्या जंगलातील हालचाली टिपता येतात बरं का. म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती महत्त्व आहे त्या महाबळेश्वरला उभारलेल्या मठाचं. कृष्णातीर परिसरातील पहिला मठ महाबळेश्वर येथे आणि तेथील मठपती राजकारणाची उत्तम जाण असलेला दिवाकर गोसावी. बघा, अशी योजना केल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं ह्याच्यातनं? ह्याच्यातनं असं लक्षात येतं की समर्थांचं राजकारणी दूरदर्शित्व आपल्या प्रत्ययास खचितच येतं मंडळी. आता मठस्थापना केली, मठाधिपती नेमला. आता महाबळेश्वर महाबळेश्वरला मठस्थापना करून मारुती मंदिर उभारल्यानंतर समर्थांनी समाजामध्ये झंझावाती प्रचार करून संचार करायला सुरुवात केली. त्यांनी लोकांना सांगायला सुरुवात केली मंडळी, जे अत्यंत महत्त्वाचं होतं त्यावेळेला, की केवळ पूजा अर्चा भजन कीर्तन म्हणजेच धर्म नाही, तर ते सर्व निर्वेधपणे पार पाडण्यासाठी अधार्मिकांचे राज्य नष्ट करून धर्मराज्याची स्थापना करणे हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. किती अचूक विचार दिलेला आहे बघा समाजाला, की नुसतं पूजा अर्चा करण्यामध्ये तुम्ही समाधान मानू नका, तर ती कायम पूजा अर्चा व्हावी असं वाटत असेल तर तत्कालीन जे अधार्मिकांचं राज्य आहे ते पण नष्ट करणं गरजेचं आहे. हे त्यांनी लोकांना सांगायला सुरुवात केली. प्रभू रामाची आणि हनुमंताची उपासना करा, शरीर बळ कमवा, उपासनेचं तेज अंगी बाणवा, दुबळेपणा भोळेपणा सोडून द्या, ज्ञानी व्हा, बलवान व्हा, संघटित व्हा, असा प्रचार ते गावोगावी करू लागले. आणि समाज जागृतीच्या माध्यमातनं लोकांची अस्मिता जी आहे धर्माच्या प्रती ते जागृत करण्याचं महत् कार्य करायला समर्थांनी सुरुवात केलेली आहे. आणि अशा प्रकारे महाबळेश्वरला त्यांनी मठस्थापना केली, लोकांमध्ये जागृती निर्माण करायला सुरुवात केली आणि दिवाकर आणि अनंत भट हे दोन शिष्य सुद्धा आपल्या संप्रदायासाठी त्यांना या भ्रमंतीमध्ये मिळालेले आहेत. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण महाबळेश्वर भ्रमंती हा जो भाग आहे तो समजावून घेतला. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला महाबळेश्वरमध्ये भ्रमण करत असताना, ब्रह्मारण्यामध्ये फिरत असताना समर्थांना परत एकदा प्रभू रामरायांचं कसं दर्शन घडलं ना, त्याचा एक विलक्षण प्रसंग समजावून घ्यायचा आहे.
पण आजचा हा जो भाग आहे तो भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.